आत्ताच कासेगाव हिंद केसरीमध्ये सेमीफायनल टीम मध्ये लढत झाली आणि जलवाने परत एकदा जलवा करून दाखवला आहे. bakasur सोबत पळाला अतिशय सुंदर, जशी गटाला गाडी पळाली तशीच सेमीला त्या अंतरापेक्षा जास्त चालली गाडी. दादा काय सांगाल, काय आजचा आनंद आहे, हिंद केसरीकडे वाटचाल झाली सुरू, काय सांगाल?
आनंद आनंद म्हणजे आनंद आमच्या पोरांचा गगनात मावना. पोरांनी पटन झाले आज राहिले एवढ्या मोठ्या मैदानात गाड्यांची.
आजच्या मैदानाचं नियोजन कसं करण्यात आलं होतं?
ती बबलू चाचांनी केला पायरा.
बर.
चाचांनी फोन केला, बहीण चाचांनी मामाने फोन करा. मामाने फोन केला केला मामाने एका शब्दात बोलले नाही, बोलले नाही मामा नाही म्हणले.
आता जलवाचं किती वय आहे? आता ते का दुसरा आहे?
आता आत्ता दात लावला.
आताच दात लावला. याच्या आधी कुठं कुठं गुलाल घेतला जलवानं?
पळशी स्टेशनला परवा एक केला आणि तिथं विंगला एक केला, दोन तीन महिना राहिला.
हा हा. कुठल्या खांदी पळतो जलवा?
हा, दोन्ही साईड पळतो पण डावीने जास्त बोलतो, जास्त
डावीनं जास्त स्पीड आहे का त्याला? आणि आता एक या जलवा बरोबर आपल्या या bailgada क्षेत्रातला एक देव दशम हिंदकेसरी bakasur आणि या bailgada क्षेत्रातला पहिला साहेब म्हणून ज्याला पदवी दिली जात होतो तुमच्या बैलाबरोबर पळायला, काय सांगाल?
हो. काय त्या बैलाचा आता उपकार फेडेल तेवढा आम्ही कमी जास्त सध्या.
हा
एवढ्या मोठ्या बैलावर पळलो म्हणजे आमचं कुठंतरी पुण्य गेल्यासारखं वाटतं.
हा.
आम्ही त्याच बैलावर पळलो.
कुठंतरी bakasur बरोबर आज एक नवीन चेहरा दिसणार म्हटलं की बरेच जण म्हटले की आज किती वायदी दिली किंवा किती वायदी घेतली, काय सांगाल?
नाही नाही नाही, वायदी बिदी काय नाही घेतलं त्यांच्याकडनं. आम्ही बबलू चाचांनी फोन केला, चाचा म्हणजे डायरेक्ट तुम्ही बोला.
हम्म. हा
आणि मामांनी फोन पळलेला बघितलेला आणि स्वतः मोबाईल शेट बी होते पैसे स्टेशनला, त्यांनी पण फोन पळलेला बघितला आणि बारीक ड्रायव्हरनी फोन केलेला त्यासनी.
हा हा हा. बर.
मग त्या बारीक ड्रायव्हरनी बबलू चाचांनी फोन करून मामाने मला फोन केला, मामा मदत करू काय ना प्रॉब्लेम.
हा हा. गटाला ज्या पद्धतीने गाडी पळाली तुम्ही बघितलं असेल, गटाला पण गाडी मागे पळत होती पण निकाल रेषेवरती गाडी निकाल घेतला. सेम टू सेम सेमी फायनललाही तशाच पद्धतीचा पराक्रम या जोडीने करून दाखवला. जलवा पण bakasur च्या खांद्याला खांदा लावून पळतोय. सेमीला देखील गाडी जवळपास एका टांगेनं मागे होती. आता आम्ही स्वतः पण बघत होतो, निकाल आल्यानंतर गाडीनं जवळपास अर्धा टांगेनं निकाल पुढे येऊन घेतला, काय सांगाल?
निकाल म्हणजे पुढचं रान सगळं bakasur होतच. आणि महत्वाचं म्हणजे त्याने बी आपली चांगली साथ दिली त्या bakasur ला आपल्या.
कारण तो bakasur बरोबर पळायचं म्हटलं तरी एवढं सोपं नाही, bakasur सारख्या स्पीडच्या बैलावर.
पूर्ण गाडी bakasur ओढतोच पुढे कायम. नाही नाही, आज त्या बैलावर पळणं म्हणजे काय सोपंच नाही आता सध्याच्या परिस्थितीला.
हा हा.
ते बैल टॉपचाच बैल आता महाराष्ट्रातला आपल्या.
काय सांगाल, म्हणजे जलवाने म्हणजे आज तुम्हाला एक हिंद केसरीच्या किताबाकडे पाऊल ठेवलं आहे. ज्यावेळी हा पहिरा ठरला होता त्यावेळी तुमचं कसं काय म्हणजे नियोजन कसं झालं होतं? कारण bakasur आहे, आपला जलवा पण आहे, कसं नियोजन झालं होतं काय?
नियोजन म्हणजे काय, आम्ही म्हणलं आता चाचासनी म्हणलं चाचा कसं काय, चाचाने सगळं नियोजन लावलं बबलू चाचांनी.
आणि चाचांनी गाडी अतिशय सुंदर चालवली, गाडी पुढे पण आवरत नव्हती, स्पीड होतं गाडीला.
हो, चाचा आता पडले, दुखापत झाली चाचांना.
चाचांना हा ते चाचा आता म्हणजे दुखापत व्यवस्था आहेत म्हणजे.
होय,
मग आता चाचांची तब्येत कशी आहे आता सध्या?
आता आहे बरी, पण पायाला लागले जास्त जरा चाचा.
म्हणजे आता फायनलला बसणार आहेत किंवा नाही, काही चर्चा झाली?
आता चाचाचीच गाडी घ्यायला निघालो, निघाला चाचाची गाडी चाचाच्या निघाले लागले तसं नाही, आपण बघायला पाहिजे, नाही तर सीमे काढला आणि त्यांच्याकडे बघणं आपण चुकीचं आहे ना, तसं लागले की ते बघायला पाहिजे.
बर, म्हणजे चाचांच्याकडेच निघालाय तुम्ही. हा. बरं, आता हे बैलगाडीचं क्षेत्र म्हणलं की एक दोघांचं काम नसतं, तुमच्या बरोबर तुमच्या सहकाऱ्यांचं जे काय सांगाल?
हा, हे आमचे सहकार्य म्हणजे आमचं सगळं गावच आहे आता.
हा.
आणि असं काय नाही मालक कोणा, सगळं गावच या बैलाचा मालक आहे.
बर.
हो, एकटा दुकटा कोण मालक नाही, गावातच बैल म्हणा आमच्या थोडक्यात सगळं.
ते तर आहेच. बाकी तुमचे सहकारी वगैरे तुमच्याबरोबर कायम तर असतातच.
सगळं आमच्या पोरांचं आहे गावातल्या सगळ्यांचं.
कोणाच्या नावाने पळतो बैल काय?
बैल काय मोनोबांच्या आपल्या मुलीच्या नावावर, आमच्या देवाच्या नावावर, स्वामीच्या.
तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा आहेत.
बाकी
आणि bakasur आणि जलवा आता ही जोडी आज पळाली आणि पब्लिकच्या मनात आज तिथे आनंद दिला, कारण प्रत्येक म्हणजे या मैदानात आलेल्या प्रत्येक प्रेक्षकाची नजर ह्याच जोडीवर होती आणि नाराज केला नाही प्रेक्षकांना.
आनंद झाला. नाही नाही नाही,
तर ही जोडी परत का पाहायला मिळणार का?
100% मिळणार, कारण bakasur च्या गळ्यात पळायला की जे ते प्रत्येक जण म्हणतो नवीन चेहरा, तसं आज आमचा नवीन चेहरा थोडक्यात उमटलाय म्हणा. त्या बैलावर पळली म्हणजे आज सगळ्या पब्लिकला माहिती आहे नवीन चेहरा, सगळे सकाळी म्हणत नवीन चेहरा. आणि त्या बैल
आता एवढा मोठा बैल तुमच्याबरोबर पळालाय, वैभव मामा असतील, मोहिल शेठ असतील, मामा असतील, काय सांगाल त्यांच्याविषयी?
काय त्यांचे आभार पहिल्यांदा मानाय पाहिजे आम्ही, त्यांनी आमच्या शब्दाला मान दिला मामाने.
बर.
आणि तुमच्या शब्दाला मान दिला आणि जलवाने पण तुम्हाला नाराज केलं नाही.
जलवाने आम्हाला नाराज केलंच नाही अजून तर, कधी काढलाय कधी असं बिना गुलालाचा आलेला नाही कोण, आदत मध्ये पळाला नाही तर ते दुसऱ्याला पळाला. आम्हाला काय गुलालाचीच अपेक्षा असते फक्त ह्याच्याकडून, बैलाकडून.
गाडी अशा पद्धतीने पळाली कुठंच म्हणजे असं वाटलं नाही की बाबा bakasur ला कुठं थोडंफार कमी पडतोय किंवा एका खांदाला खांदा लावून वासरू पळालेला आहे.
त्याला नाही ते पहिल्यापासून
गट सेमी अतिशय जबरदस्त, म्हणजे कसलीच गाडी इकडे तिकडे झाली नाही, सरळ गाडी एका टाप मध्ये पळत होती.
नाही. त्याचं काय वैशिष्ट्य बैला झालं पहिल्यापासून तो त्या जो बैल पळेल त्याच्याबरोबर आपला कायम पळतो आजपर्यंत, असं कधी कमी नाही कुठल्या बैलाला अजून तर आलेला.
हा कायम पळतो.
आणि आतापर्यंत असं मैदानात झालंय की bakasur ला बैल पुरत नाही पुरत नाही, पण आज जलवाने बरोबर bakasur सोबत धावलाय.
ते बघा गेलं तर
काय सांगाल?
bakasur म्हणजे त्याच्याबरोबर तो खरोखरच आता हेच आहे, म्हणजे वेगाचा शेवट म्हणला तरी bakasur आता सध्या त्याच्यापेक्षा काय आपला म्हणजे जास्त पळला असं काय म्हणाय नाही की त्याच्यावर शेवटी आम्ही गाडी बांधलेली आणि त्याच्यामुळे आमचा खोंड आज हे उजेड झाला.
पब्लिक. हा हो बरोबर, बरोबर आहे.
bakasur देवच आहे,
शेवट तो या bailgadi क्षेत्रातला देव आहे. आणि तुम्ही प्रेक्षकांचा जल्लोष बघितला असेल की ज्या पद्धतीनं निकालाला जो तो बैल हावर आहे, जसं सुनील मोरे पण म्हणतात की निकालाचा बादशाह तर तो bakasur निकालाचा बादशाह आहे.
जल्लोष भरपूर केला सगळ्या प्रेक्षकांनी. बादशाह आहे तो
ज्यावेळेस निकाल येतो त्यावेळेस बैल तो काय करतो सांगितलं, अमर ड्रायव्हर तुम्हाला जसं म्हणतात येड्या खोपडीचा बैल आहे, कधी काय करेल सांगू शकत नाही.
याडा, तो याडाच निकालात आता बघता की 200 फूट निकालात बैलांना गाडी उडून नेली सगळी आता शिंगले.
जवळपास तोच सेमीफायनलला पण तोच जल्लोष चालू होता.
हो,
गाडी मागे दिसत होती पण निकालाला गाडी दोघांनी पण लावली.
निकालात वाढली.
सुंदर असा पळ जलवाना देखील दाखवलाय आणि पुढील भविष्यात देखील जलवा तुमचं नाव आणि तुमच्या ग्रुपचं नाव, तुमच्या गावचं नाव नक्कीच उज्ज्वल करेल. आणि आजच्या हिंद केसरी गोलाच्या आमच्या चॅनलवर तुम्हाला शुभेच्छा.
ओके, धन्यवाद.